नमस्ते.
सर्वप्रथम तुम्हाला पाचव्यांदा तुम्ही निवडणुकीला पुन्हा एकदा सामोरे जात आहे, त्याच्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
होय होय.
कसा अनुभव आहे 4 वेळा नगरसेवक आणि आता पाचव्यांदा सामोरे जात आहे निवडणुकीला?
चार वेळा अनुभव म्हणजे तुम्ही सभागृहातली माझी कामगिरी बघितलेली आहे. विरोधी पक्ष असून सुद्धा मला ज्या पद्धतीने निधी मिळाला आणि ती वार्डामध्ये कामं केलेली, आज शहरामध्ये तुम्ही बघितलं तर पागेतले रस्ते, पागेतली RCC गटारं याचा जर दर्जा बघितला आणि हे लोकांना अपील झाल्यामुळे मला निश्चित खात्री आहे की पाचव्यांदाही मी दिमाखामध्ये नगरपालिकेमध्ये प्रवेश करणार आणि आपण आपली कामगिरी काय ते आता ह्या नवीन जो वार्ड जोडलेला आहे त्याच्यामध्ये दाखवून देणार.
ओके. मोहन शेठ, बऱ्याच वर्षानंतर एक सुखद चित्र चिपळूणमध्ये पाहायला मिळते. जसं मुंबईमध्ये ठाकरे बंधू एकत्र आले, तसेच भास्करशेठ आणि रमेशभाई कदम ह्या निवडणुकीमध्ये एकत्र आले पाहायला मिळतं. भास्करशेठ तुम्ही अतिशय जवळचे कार्यकर्ते राहिलेले आहेत, तिथे चिंतक राहिलेले आहेत, तुम्ही याकडे कसे पाहता?
नक्की. शेवटी भास्करशेठ ज्यावेळेला एखादा निर्णय घेतात तो सगळा सारासार विचार करून घेतात आणि त्याचे जे समर्थक आहेत किंवा जे पक्षाचे लोक आहेत त्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याच्या दृष्टीने त्यांची भूमिका असते. आणि ज्या आघाडी आणि हे करण्याबाबत ज्या चर्चा होत्या त्याच्यामध्ये भास्करराव जाधव कुठेही नव्हते, पण त्यांनी सगळं इथलं चित्र बघितलं, जे काही होण्यातलं नाही. ज्या आत्ताही जवळजवळ 9-1 वर्षानंतर परत ही निवडणूक लागते, त्याच्यामध्ये जे तळागाळातले कार्यकर्ते त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणे ही त्यांची भूमिका असते. आणि रमेशभाई कदम आणि ते तुम्हाला त्यांचं सख्य माहिती आहे, पण त्यांनी परवा मुलाखतीला सांगितले, एकदा जो निर्णय मी घेतला तो निर्णय त्या ह्याची कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता ते निर्णय घेत असतात आणि त्याप्रमाणे ते खंबीरपणे पाठीशी उभे राहत असतात.
पण हा भाईचारा फक्त ह्या निवडणुकीपुरता दिसेल की यापुढे काय
नाही, ह्या पुढे नक्की दिसेल आणि वाही नक्की निवडून द्यायची आणि सत्ते सुद्धा आम्ही जाणार याची मला खात्री आहे.
मोहन शेठ, महाविकास आघाडी झालेली नाहीये, महायुती झालेली आहे, मग याचा थेट फायदा महायुतीला या निवडणुकीत होताना दिसतोय, का सांगाल त्याबद्दल?
होय. महायुती कुठे झालेली आहे? अजित पवार गट वरती सत्तेमध्ये आहे, इथे आहेत कुठे अजित पवार गट? त्यांना तर हा ते काम तसं आमची पण लोक सगळे करतायत, काम आघाडी म्हणून सगळे लोक करतायत ना.
जरी नसला तरी ते आता एकत्र काम करतायत. मधल्या काळात प्रशासनाच्या काळात प्रशासनाच्या हातामध्ये कारभार होता, त्या कारभारावर तुम्ही समाधानी होता?
होय होय होय. नाही, प्रशासन लोकप्रतिनिधी कशाला पाहिजे ते आता बऱ्याचशा लोकांना समजलं की जी कामं असतात ती प्रशासकीय राजवट आणि प्रतिनिधी याच्यामध्ये तफावत दिसले आणि जी नगरपालिकेचा जो कारभार चालला प्रशासकीय कारकिर्दीमध्ये तो समाधानकारक नाही. आता ठोस निर्णय घेणारा असा तिथे माणूस बसणं गरजेचं आहे, कारण जी आर्थिक घडी विस्कटलेली आहे त्याच्यामध्ये आता मी सुद्धा बँकेमध्ये हे करतो, कुठल्याही गोष्टीमध्ये जर तुम्हाला शिस्त आणायची असेल तर थोडे कठोर निर्णय घेणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीने आम्ही नक्की कामकाज करू.
विकासाचे पुढचे टार्गेट काय आहे?
जे रखडलेले प्रकल्प आहेत, म्हणजे नगरपालिकामध्ये एक नंबरची कोकणामधली नगरपालिका, पहिलं बंदिस्त सभा नाट्यगृह चिपळूणमध्ये झाले कोकण रिजनमध्ये, ह्या पद्धतीच्या ज्या डेव्हलपमेंट पाहिजे होत्या झालेल्या नाही. ते नुसते प्रकल्प तयार आहेत पण त्याचा आर्थिक फायदा होत नाही. आणि कुठल्याही गोष्टीला ज्यावेळी IDSMT जी स्कीम आली सेंट्रल गव्हर्नमेंटची, की त्याच्यातून नगरपालिकेचं उत्पन्न चालू होणं गरजेचं होतं. अनेक ठिकाणी मी बँकेच्या आणि फिरत असतो आणि त्या त्या शहरामध्ये जे कॉम्प्लेक्स बघतो, रोहा असेल, मी वाईमध्ये गेलो होतो, त्या पद्धतीने जे आर्थिक आपण आपलं स्थैर्य पाहिजे, लोकांवर अवलंबून न राहता आपण आपल्या पायावर खंबीरपणे उभं राहणे ही माझी भूमिका आहे आणि त्या दृष्टीनेच आम्ही प्रयत्न करणार.
मोहन शेठ, तुम्ही अजूनपर्यंत अनुभवी नगरसेवक होता, आताही जर समजा तुम्ही नगरपालिकेत गेलात आणि जर सत्ता आली तर मग त्याचा तुम्ही शहराला कितपत फायदा मिळेल?
सत्ता ही 100% येणार, नगराध्यक्ष हा आघाडीचाच बसणार आहे आणि त्याच्यामध्ये मीही चांगल्या ह्याच्यामध्ये असेल, ज्या गोष्टी घडायला पाहिजे घडतील आणि ज्या मला ज्या गोष्टीची जबाबदारी मिळते शहराच्या विधायक कामासाठी नक्की वापरू. सर्व मतदार बंधू भगिनींना आव्हान आहे की चिपळूण नगरपालिकेची निवडणूक मी 12 ब मधून निवडत आहे. माझ्याबरोबर उमा उदय देसाई आणि मी मोहन बाळ मिरगल हे नगरसेवक पदाला निवडणूक लढवित आहे आणि नगराध्यक्षासाठी रमेशभाई कदम त्यांची निशाणी तुतारी, उमा देसाई यांची निशाणी तुतारी आणि माझी निशाणी मशाल. आपण नक्कीच मला सर्व पक्षभेद विसरून एक चांगला काम करणारा माणूस म्हणून आपण मला पाठिंबा द्याल ह्याची मला नक्की खात्री आहे आणि मी भरघोस मताने निवडून येणार हे काळ्या दगडावरची रेघ आहे.